स्वागत करतो आमचे पक्षाचे तालुक्याचे अध्यक्ष पाटील निर विमा कंपनीचे चेअरमन आमचे ज्येष्ठ सहकारी लालासाहेब पवार आमच्या पक्षाचे प्रवक्ते ऍडव्होकेट राहुल बकरेजी अशोक भाऊ खोगरे इथं उपस्थित असलेले आमचे महेश गोंद्रे आणि त्यांच्या शेकडो कार्यकर्त्यांनी आज आमच्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे त्यांचं सर्वांचं आज या ठिकाणी पक्षप्रवेशाचा कार्यक्रम आणि त्या निमित्तानं एक सभा आज इथं झालेली आहे ती सभा आपण कव्हर केलेलीच आहे पण दोन तीन गोष्टी करता आज इथं पत्रकारांना आम्ही या ठिकाणी बोलवलेलं आहे निवडणूक आता अंतिम टप्प्यावरती आलेली आहे आणि ह्या निवडणुकीचा प्रमुख मुद्दा असा आहे तो म्हणजे माझ्या विरोधामध्ये बरेच उमेदवार आहेत त्यातले जे दोन प्रमुख माझ्या विरोधातले जे उमेदवार आहेत की ज्यांना पवार साहेबांनी आतापर्यंत मोठं केलं सगळी पद सगळी राजकीय ताकद आर्थिक ताकद व्यवसायाची ताकद ही सगळी त्यांच्या मागे त्यांनी उभा केली आणि ज्या वेळेस पक्षामध्ये बंड झालं त्यावेळेस त्यांनी पवार साहेबांना सोडून दिलं काही लोकांनी पवार साहेबांशी गद्दारी केली आणि मला असं वाटत की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद च पवार पक्षाचा आमचा प्रचार असा हा आमचा प्रमुख मुद्दा आहे आणि या मुद्द्यावर ज्यांनी पवार पवारसाहेबाशी गद्दारी केलेली आहे ज्यांनी पवार साहेबाला अडचणीच्या काळामध्ये साहेब असताना ज्यांना सोडून दिलं त्यांनी मात्र ह्या जनतेला सांगितलं पाहिजे की आम्ही पवार साहेबाला का सोडलं पवार साहेबांशी आम्ही का गद्दारी केली कारण त्या पक्षाचा मी उमेदवार आहे आणि पवार साहेबांनी मला पक्षामध्ये घेतलं त्या पक्षाची उमेदवारी मला दिली उमेदवार म्हणून आणि त्या पक्षाचा कार्यकर्ता म्हणून तो माझा नैतिक अधिकार आहे ना जा विचारण्याचा उमेदवार म्हणून पण आहे आणि त्या पक्षाचा कार्यकर्ता म्हणून पण आहे मी आजपर्यंत का विचारलं नाही कारण तो अधिकार मला नव्हता तो अधिकार मला आहे आणि याचं उत्तर तुम्हाला या पुढच्या दोन चार दिवसामध्ये मतदान होण्याच्या अगोदर त्यांनी जनतेला आणि ज्यांनी त्यांना निवडून आणलं त्यांना द्यावं लागेल हा पहिला मुद्दा आहे दुसरा मुद्दा महत्वाचा आहे की ज्या पद्धतीनं पवार साहेबांना एकटं पाडलं तशाच पद्धतीनं इंदापूर तालुक्यामध्ये आज मला एकट पाडण्याचा प्रयत्न केला जातोय टार्गेट केला जातोय व्यक्तिगत पातळीवर गलिच्छ भाषेमध्ये आमच्याबद्दल बोललं जात आहे अरवाची भाषा वापरली जाते सत्ता यांची आरोप मात्र आमच्यावर करतात तर हे काही निवडणुकीमधलं वैचारिक लढाईचं सूत्र आहे असं मला वाटत नाही हा इंदापूर तालुका भाऊंच्या विचाराचा तालुका आहे गोलब साहेबांच्या विचाराचा तालुका आहे इव्हन गणपतराव पाटलांनी सुद्धा दहा वर्षे आमदार म्हणून काम केलं त्यांनी पण अशा पद्धतीनं कधी गोष्टी घडवल्या नाही आम्ही वीस वर्ष आमदार मंत्री होतो आणि मागच्या विशेषतः पाच वर्षामध्ये या तालुक्याची सगळी पातळीच खालच्या स्तरावर नेण्याचं काम या मंडळीच्या मार्फत चालतंय आहे हे आम्हाला लोकांच्या समोर प्रकर्षानं मांडायचे आम्हाला लोकांची ही अपेक्षा आहे कि असं का चाललेलं आज ज्यांना माझ्या मंत्रीपदाच्या आमदारकीच्या आणि गेल्या वर्षाच्या माझ्या राजकीय कारकिर्दीमध्ये पद दिली काही लोकांना सगळ्यांनी ज्यांना मान सन्मान दिला ज्यांना समाजामध्ये ताकद दिली तालुक्यामध्ये ओळख दिली अशी लोक ऐन निवडणुकीच्या तोंडावर आम्हाला सोडून गेली सोडून गेली ती गेली जाताना आमच्यावर आरोप करून गेले मला असं वाटत एकायकी पाडण्याचा प्रयत्न ह्या लोकांनी आमच्या बाबतीत केलेला ने आहे ने काही नेत्यांनी ने आमच्या कुटुंबावर टीका केली काही नेत्यांनी आमच्या मुलांच्यावर टीका केली काय नेत्यांनी माझ्या मुलीवर टीका केली काय मोठे नेते आले ते म्हणले आता हर्षवर्धन पाटलाची फक्त चारच माणसं राहिल्या म्हणजे मी माझी पत्नी माझा मुलगा माझी मुलगी कोण राहिले ह्याच्या बरोबर सगळे सोडून गेले असे आरोप माझ्यावर झाले काय ह्याच्यात गेल्या पस्तीस चाळीस वर्षामध्ये मला तुमच्या माध्यमातून इंदापूरच्या जनतेला विचारायचं काय असा हर्षवर्धन पाटील वाईट वागला कोणाचं नुकसान मी केलं कुठं मी अरवाच्या भाषेमध्ये कोणाला बोलतो कुठं आम्ही भ्रष्टाचार केला काय आम्ही चुकीचं केलं म्हणजे आतापर्यंत माझ्याकडे सत्ता होती संस्था पद होती तोपर्यंत पर्यंत हर्षवर्धन पाटील चांगला मला अधिकार दिले आम्ही सगळे आणि मग ज्यावेळेस यांच भागलं त्यावेळेस हीच माणसं आमच्या बद्दल उलट्या बॉम्बा करायला त्यामुळं मला जनतेला आवाहन करायचंय आज या सगळ्यांचा अर्थाला म्हणजे फक्त हर्षवर्धन पाटील आहे काय लोक असं म्हणतात खासगीमध्ये मध्ये एकदा ही व्यक्ती संपवा सगळा तालुका आपण सांगाल तसं काय करायचं ते आपण करू ही भाषा आता काय लोक वापरायला खूप मोठ्या प्रमाणामध्ये या इंदापूर तालुक्यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे मी बोलत नाही जनता बोलायला लागली पाच पाच सहा सहा हजार कोटीची कामं आली म्हणून तुम्ही सांगता तुम्हाला साड्या वाटपाची वेळ का आली असं कधी तालुक्यात घडत होतं का ठीक आहे निवडणूक उद्या वीस तारखेला संपेल तुम्ही ह्या तालुक्यामध्ये काय आणायला लागलाय तुम्ही ह्या तालुक्याला कोणत्या दिशेने घेऊन चाललेला आहे म्हणजे आपल्या वैयक्तिक निवडणुकीच्या स्वार्था करता तुम्ही ह्या तालुक्याच्या पिढ्या उद्ध्वस्त करणार तुम्ही ह्या तालुक्याची संस्कृती उद्ध्वस्त करणार ही अतिशय गंभीर बाब आहे मला असं वाटत इथून पुढच्या राहिलेल्या पाच सहा दिवसामध्ये आमचा प्रचाराचा प्रमुख मुद्दा हाच आहे आणि जे उत्तर मागण्याचा अधिकार आहे आम्हाला दहा वर्षामध्ये काय केलं आपण कोणती संस्था काढली कोणाला नोकरी लावली कोणता प्रकल्प आणला कोणता व्यवसाय आणला ता या तालुक्यामध्ये या सगळ्या गोष्टी मला असं वाटतं जनतेसमोर आल्या पाहिजे आणि इथून पुढच्या काळामध्ये जी काय आता भाषण चाललेले सदाभाव कोणच भाषण आपण बघितलं संस्कृती आहे महाराष्ट्राची जे कोणीतरी मुख्यमंत्री आला पर राज्यातला त्यांनी मुस्लिम समाजाबद्दल काय वक्तव्य केलं म्हणजे आपल्याला काय या महाराष्ट्रामध्ये जाती जातीमध्ये काय ते निर्माण करायची का निवडणुका शांततेत पार पाडून द्यायचेत का नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिलेला जो घटने अधिकार आहे तो तुम्हाला घ्यायचा आहे का संविधान बदलायचंय का आरक्षण घालवायचंय काही ठराविक समाजाला टार्गेट करायचंय का आणि म्हणून हे सगळं जे पोलरायझेशन करण्याचा जो प्रकार सुरू झालेला आहे हे मला असं वाटत राजकारणाच्या दृष्टिकोनातून आणि सामाजिक दृष्टिकोनातून हे भाप गंभीर आहे आणि म्हणून मी एवढंच म्हणणार आहे की इंदापूर तालुक्यातला साडेपाच लाख जी जनता आहे आणि तीन लाख तेहतीस हजार जे मतदार आहे त्यांना मी आवाहन करतो परमेश्वराने आपल्याला बुद्धी दिलेली आहे शक्ती दिलेली आहे ताकद दिलेली आहे त्याचा योग्य विचार करावा जे चांगलं आहे ते स्वीकारावं जे चुकीच आहे ते नाकारावं आणि निवडणुका येतील जातील हे काय ऑन प्रोसेस आहे त्यामुळं या तालुक्यातल्या शून्य मतदारांनी या सगळ्या गोष्टीचा बारकाईना अभ्यास करावा आणि मला असं वाटत की धनशक्ती विरुद्ध जनशक्ती हा जो विषय आता पुढे आलेला आहे एवढं प्रचंड धन आलं कुठून ते धन येण्याचे मार्ग काय ये एवढं धन कसं गोळा झालं कुणाच्या माध्यमातून गोळा झालं आणि त्याचा वापर कसा चाललेला आहे हे उघड्या डोळ्यानं इंदापूर तालुक्यातली स्वाभिमानी जनता बघते या तालुक्यामध्ये चार पाच पिढ्यापासून लोकांचं आमचं नाळ जोडले गेलेले बावन साली ज्या पंजोबाने मतदान केलं त्याचं परतुंड आता आम्हाला मतदान करतो एवढा ऋणानुबंध या इंदापूर तालुक्यामध्ये सगळ्या जाती धर्मांना सगळ्या समाजाला बरोबर घेऊन जाण्याचं काम आपण केलेलं आणि म्हणून मला असं वाटत की आता प्रचार अंतिम टप्प्यात आलेला आहे कुठेतरी ही भूमिका तुमच्या माध्यमातून मा। जनतेसमोर येणं आवश्यक आहे आणि दुसऱ्यावर आरोप करताना एक बोट आरोपासाठी जाईल राहिलेली चार बोट तुमच्याकडे वळतात त्याचंही गांभीर्य आपण लक्षात घ्यावं आणि निवडणूक आयोगाला सुद्धा एक पत्र लिहिणार ले आहे मी जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक पंकज देशमुख साहेबांना पण एक पत्र लिहिणार ले आहे कारण काही गावामध्ये दहशत निर्माण करण्याचं काम सुरू झालं काही गावामध्ये गुंडगिरी करण्याचा प्रकार आता सुरू झालेला आहे म्हणजे एखादा माणूस जर प्रचाराला आमच्या बरोबर आला तर त्याच्यावर दबाव आणला जातो आज बेगोन मध्ये आमची एक हजार मोटरसायकलची रॅली झाली आणि मदनवाडीला सभा संपल्यानंतर काही लोकांना फोन आले तुम्हाला एकशे एकोण नोटीस काढली गाडींच फोन केला एकशे एकोणपन्नाच्या नोटीचा अर्थ काय एकशे दहाच्या नोटीचा अर्थ काय अशा प्रकारचं जर काम सुरू झालं तर गुंडेगिरी आणि दहशत आणि आर्थिक जोरावर का काई ही निवडणूक आपण काही कुठल्याही टोकाला तरी चालेल पण ही निवडणूक आपण जिंकायचीच अशा काही लोकांचा प्रयत्न सुरू झालेला आहे पण मला जनतेला सांगायचं आहे अजिबात घाबरू नका मुक्त वातावरणामध्ये वीस तारखेला आपण या आणि आपल्या सदस विवेक बुद्धीला जे योग्य वाटत येऊन आपण आपलं मतदान आपल्या कुटुंबासहित आपल्या परिवारासहित आपण या आणि हे जर वातावरण जर तयार नाही झालं तर याचा परिणाम मताच्या टक्केवारीवर होईल याचा परिणाम निवडणूक आयोग म्हणते की प्रत्येकाने आपला मताचा अधिकार बजावा मला वाटतं ही बाब गंभीर आहे अशा प्रकारची दहशत अशा प्रकारची गुंडागर्दी या तालुक्यामध्ये कधी झालेली नव्हती आणि म्हणून सांगितलं जातं की सरकार आमचंच येणार आहे बघून घेऊ आमच्याशीच गाठ आहे या गोष्टी इंदापूर तालुक्यामध्ये चालणार नाहीत तुमची आहे काय तांबडेपोट कोण घेऊन आलेलं दे नाही ते पण त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे आणि आमच्या कोणत्याही कार्यकर्त्याला आमच्याकडे गरीब कार्यकर्ते आहेत आमच्याकडे साधन कमी आहेत आमच्या प्रचार यंत्रणेकडं साधनाचा पण आहे माणसं यायला घाबरतात कारण आम्ही विरोधी पक्षात आहेबलं जात आहे अडवलं जात आहे कुठला तरी पाहुणा लेगीत त्याच्यावर सोडला जातोय त्याचं कुठेतरी काम अडवलं जात आहे या पद्धतीनं दहशत निर्माण करण्याचं काम चाललेलं आहे आम्ही सगळे इथं पक्षाचे प्रमुख इथं बसलेलो आहे त्यामुळे आम्ही जीवाचं रान करू कुणाच्याही केसाला आम्ही धक्का लागू देणार नाही याची खबरदारी आम्ही निश्चितपणाने घेऊ आणि तुम्ही सुद्धा पत्रकार तुम्ही जबाबदार नागरिक आहात माझं तुम्हाला पण आव्हान आहे विनंती आहे की तुम्ही सुद्धा अशा घटना ज्यावेळेस घडायला सुरुवात झाली हे जर आपला नाही ना रोखलं तर पुढच्या दोन चार दिवसामध्ये मला असं वाटतं प्रत्येक बूथला आपल्याला एसआरपी आणावं लागेल आणि इथल्या स्थानिक पोलिसांचा संख्याबळ कमी आहे आणि उमेदवार म्हणल्यानंतर उमेदवार म्हणल्यानंतर माझ हे कर्तव्य आहे प्रत्येकाला संरक्षित देईल आता मतदार यादीमध्ये सुद्धा गावगावच्या तक्रारी यायला गेलेल्या ज्याचं वय वर्ष आठ आहे नऊ आहे दहा आहे अकरा आहे बारा आहे त्याचं अठरा वर्ष पूर्ण म्हणून मग नाव आलेलं आहे आम्ही शाळेचे दाखले गोळा केले काही दुबार नाव काही बिहारी लोकांची नाव काही ठिकाणी नेपाळी लोकांची नावं मी मागच्या तीन आठवड्यापूर्वी जिल्हाधिकारी दिवसे साहेब यांना मी माझं लेखी तक्रार दिली ती इन्क्वायरी झालेली आहे रिटर्निंग ऑफिसर पांढरे साहेब आहेत त्यांना माझं पत्र गेलेलं आहे बारामतीचे प्रांत हे मतयादी तयार करायचं काम ते करतात त्यांना माझं पत्र गेलेलं आहे आणि उद्या मतदानाच्या वेळेस हे सगळे पुरावे असल्याशिवाय त्यांनी मतदान करता कामा नये जो निवडणूक आयोगाच्या नियमाप्रमाणे जो मतदार पात्र असेल त्याला आमची हरकत नाही म्हणून हे सांगण्याचं कारण असं सा आहे की सत्तेतून पैसा पैशातून सत्ता आणि त्यातून गुंडगिरी त्या गुंडगिरीतून दहशत निर्माण करणं त्या दहशतून निवडणुकीला मतदान घडवून आणणं अशा प्रकारची पद्धत सुरू झाली कधीही इंदापूर तालुक्यामध्ये संवेदनशील पूत म्हणून कधीच नव्हतं आता गावाच्या गावांनी पूतच्या पूतची यादी पुढे लागली त्यामुळं आम्ही पक्षाच्या वतीनं आमचं एकच म्हणणं आहे आमचा लोकशाहीवर विश्वास आहे आमचा जनतेवर विश्वास आहे सामान्य मतदारावर विश्वास आहे त्याला फक्त मुक्त वातावरणामध्ये येऊन मतदान करावं एवढी व्यवस्था करण्याची कायद्यानं जबाबदारी प्रशासनाची आहे कायदा सगळ्याला सारखा आहे आणि जर अशा पद्धतीने जर कोणी हातात कायदा घेतला जर अशा पद्धतीने जर कोणी दहशत निर्माण केली तर ती आम्ही कोणीही कपवून घेणार नाही मला वाटतं आपल्या माध्यमातून मला या ठिकाणी सांगायचे ह्या चार पाच विषया करता आज आपल्याला या ठिकाणी मी आमची भूमिका मांडलेली आहे मला विश्वास आहे की पत्रकार सुद्धा या सगळ्या लोकशाही प्रणाली मधला महत्वाचा चौथा स्तंभ आहे आणि आपण सुद्धा या पद्धतीनं जागरूक राहावं आणि जे योग्य आहे त्याच्या पाठीमाग राहा अयोग्य असेल त्याच समर्थन करा असं मी मुळीच म्हणणार नाही कारण मी सात निवडणुका लढवलेला माणूस आहे मला असलं दर्शितीच वातावरण असलं गुंडगिरीचं वातावरण मला कधी पाहायला मिळालं नाही जे आता सुरू झालेलं आहे आणि म्हणून याचा वेळीच बंदोबस्त उद्या प्रशासनाने म्हणून तुम्ही आम्हाला ऐन वेळेस का सांगितलं त्याचा वेळीच बंदोबस्त झाला पाहिजे लोकांच्या बदली जी भीती निर्माण झालेली आहे लक्षात आहे की आता आपलं काही टिकत नाही वातावरण मिसाय लागलेलं आहे आता आता घसरायला लागलेली आहे आणि मग हा शेवटचा रडीचा डाव ज्याला म्हणतो आपण तो आता सुरू झालेला आहे पण तो रडीचा डाव आम्ही चालू देणार नाही हे मला आपल्या सर्वांना सांगायचंय धन्यवाद बॅनर फाडण्याचे काही ठिकाणी बॅनर फाडण्यात आलेले आहेत काही ठिकाणी आम्हाला सभेला परवानगी दिली जात नाही आता आजचं उदाहरण घ्या महेश आजचं उदाहरण सांग आम्ही सभेला परवानगी तिकडं मागितली होती तळावर आजचं उदाहरण घ्या आम्हाला नेम सांगितला तुमचा अर्ज उशीर आलाय म्हणून बाकी अर्ज टायमिंग मागचं टाकून घेतात आम्ही काही ठिकाणी मिळत नाही आम्हाला भाऊ तुम्ही आताच मानला की धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे मराठा विरुद्ध ओबीसी असा काय नवीन इंदापूर तालुक्यात पायंडा पडू लागलाय का या निवडणुकीमध्ये आमच्या समोरची जी बाजू आहे कुठल्या धाराला जायला लागली जनता उत्तर देईल अशा कुठल्या जातीवर म्हणा कुठल्या समाजावर म्हणा या इंदापूर तालुक्यातला मतदार कधी मतदान करत नाही तो उमेदवार कोण आहे आता निवडणूक मर्यादित आहे जे उमेदवार आता बॅलेट बॉक्सवरती आलेले आहेत एवढ्या पुरती निवडणूक आहे आता हा काय म्हणला आणि तो काय म्हणला ह्याच्यावर निवडणूक नाही आता आणि मला असं वाटतं की तो मतदार त्याचा योग्य विचार करेल आणि असा कुठल्या समाजाला धरून निवडणूक होत नसती कुठल्या गटाला धरून निवडणूक होत नसती आणि असे किती आयराम गायराम आले गेले तरी शेवटी मतदार हा राजा आहे त्यांनी ठरवलंय ही निवडणूक दाव्याने सांगतो आपल्याला जनतेच्या हातात गेलेली निवडणूक भाऊ सत्य प्रशासनावरती पण दबाव आहे असं तुम्ही म्हणताय तर होणाऱ्या निवडणुका या मुक्त वातावरणात होतील असं वाटतं ती भीती वाटायला लागली म्हणून तर मी तस पत्र दिलंय ना आता कोण दबाव आणते काय काय आणते सत्ताधारी कुठेतरी सत्तेचा गैरवापर करतायत का मग या निवडणुकांचा चाललेलंच आहे सत्तेचा दुरुपयोग चाललेला आहे पुन्हा आमची सत्ता येणार आहे म्हणून धमकवलं जात आहे ते सुरू झालेलं आहे निवडणुकीच्या काळामध्ये काही लोकांनी प्रवेश केलाय वेगळ्या पक्षामध्ये काय फरक जाणवतो तुम्ही आता गावगाव तालुक्यावर फिरताय काय फरक काय जाणवतो मला असं वाटतं त्या सगळ्यांनी काय लोक आम्हाला सोडून गेले म्हणजे मी त्यांच्या मनापासून आभारच पण त्याच कारण असं आहे की लोकांचा आता उद्रेक निर्माण झालेला आहे त्या सगळ्या त्यांच्या राजकीय स्वार्थासाठी घेतलेले निर्णय काय लॉजिक काय आता उमेदवारीचा विषय संपला आता मतदानाची वेळ आलेली मग प्रवेश करायला तिकडून तिकडं जायला लॉजिक काय त्यांनी सांगाव ते का गेलेत म्हणून आणि तुम्ही त्यांना विचाराव तुम्ही साहेबला सोडून का गेला तुम्ही हर्षवर्धन पाटलाला सोडून का गेला लॉजिक काय आता आप्पासाहेब जग दळांनी गेल्या विधानसभेला आपल्याला मिटी मारली होती मार्केट कमिटीच्या निवडणुकीला परत आमदार बर्नीलला मारली लोकसभेला आता शरद पवारांना मारली येत्या निवडणुकीला आता विधानसभेला अजित पवार यांना मिठी मारली निवडणूक झाल्या पुन्हा आपल्याला मिटी मारू शकतात मला असं वाटतं हा प्रश्न आपण त्यांना विचारला कारण हे मंडळी गेली आता जनसामान्यांमध्ये काय चर्चा आहे किंवा तुम्हाला कसा रिस्पॉन्स आहे कारण लोकांना हे आवडलेलं नाही काल कारण त्यांचा निर्णय हा त्यांच्या व्यक्तिगत पुरता झाला त्यांनी काय विचारून निर्णय घेतला का आता ते जात पुन्हा पुण्याच्या घरी माणसं म्हणताय तुम्ही आम्हाला विचारलं होतं का पण तुम्ही ज्यावेळेस तुम्हाला सांगितलं काय करायचं ते तुम्ही ऐकलं नाही दुसरा निर्णय घेतला मग आता तुम्ही आम्ही सांगितलेला ऐकत नाही तुम्ही दुसरा निर्णय घेतला तुम्ही कसं आम्हाला सांगू शकता की बावला मतदान करू नका काही लोक स्पष्ट म्हणतात आम्ही पवार साहेबाला सोडणार नाही आम्ही भाऊला सोडणार नाही ही सामान्य माणसांची प्रतिक्रिया आहे

बघून सांगेल तुम्हाला उत्तर तुम पाणी जे प्रस्ता त्या प्रस्तावाला मंत्रिमंडळाची तत्वता मंजुरी मिळाल्याचं दत्ता यांच्याकडून सांगितलं आहे मात्र तुमच्याकडून त्या बाबत लोकांची दिशाकूल केली जाते असा आरोप तुमच्यावरती केला जातो माझ्यावर आरोप करायचा प्रश्न मी काय दहा वर्ष सत्तेत आहे का मी काय विधानसभेत आहे मंत्रेस आहे मी काय राज्यसभेचा खासदार आहे का आमदार आहे तुम्ही सत्तेत आहेत सत्तेतल्या माणसाचं ऐकते का माझं ऐकते त्यांच्याकडून असं ऐकलं ऐकून का तुम्हाला विसरतोय सत्तेत माझं त्यांना एक सवाल करायचा आहे मग पाच टी एम सी पाणी मंजूर झाले ना मंजुरीचं पत्र दाखवलं तर बरोबर तुम्ही सगळ्या पत्रकारांना माझी एक विनंती आहे की उद्यापर्यंत त्यांच्याकडून ते पत्र घ्या बाबू व्हॉट्सअपवर घ्या बाबू कुठलाही जी आर असतो ना आता परवा आपल्याकडं डिस्ट्रिक्ट कोर्ट आपल्याकडं झाला त्याचा गव्हर्नमेंटचा जे आर आला बरोबर तसं पाच टीएमसी पाणी म्हणजे पंच्याहत्तर हजार एकराचं पाणी झालं हिशोब केलाय का एक टीएमसी म्हणजे पंधरा हजार एकराचं पाणी मला असं वाटतं पंच्याहत्तर हजार एकराचं पाणी जर तालुक्याला मिळालं असेल तर त्याची काहीतरी ऑर्डर असेल ना आपल्याकडं ती ऑर्डर दाखवा आम्हाला ती जर ऑर्डर असेल पाणी दिल्याची स्वागत करू तुमचं तालुक्याला पाणी मिळालं आम्हाला सगळ्यात जास्त आनंद आहे पण माझ्या माहितीप्रमाणे फक्त सर्वे करण्याकरता निघालेलं ते पत्र होत आणि त्या पत्राला विरोध त्यांच्याच पक्षाच्या त्यांच्याच आमदारांनी केला आम्ही नाही विरोध केला आम्ही विरोध करला आम्ही हा मी सत्यच असतो मी मान्य केलं असत त्यामुळं ही सगळी दिशाभूल आहे त्याच्यात काही तथ्य नाही आणि मी वारंवार सापतो आहे पाठकामध्ये ते पत्र दाखवा अजून पाच सहा दिवस निवडणुकीच्या प्रचाराचा काल होते आणि ती शेवटच्या सांगता सभेपद दाखवलं तरी चालेल आणि तर मंजुरीचं पत्र असेलच तर जे चिथं असतील तिथं जाऊन मी त्याचा सत्कार करतो ना मला काय अडचण नाही भाऊ आता आपण म्हणाला की ज्यांनी पक्ष प्रवेश केलेला आहे त्यांना आपण जाऊन विचारा की का पक्ष प्रवेश केला अशा संदर्भात मयूर शिंह पाटील यांच्याविषयी जनतेतून काय भावना आल्या होत्या तर त्या भावनेवरती मयूरशे पाटील यांनी भरसभेत असं सांगितलं की पत्रकार हे व्यावसायिक आहेत आणि ते कोणाची तरी स्क्रिप्ट वाचून दाखवतात बाकीच्या स्क्रिप्ट लिहून दिले जाते असं त्यांचं म्हणणं आहे काय दखल घ्यायची गरज नाही काय म्हणजे तुम्ही त्यांनाच सातत्याने टीका करतात अंकित भाई असतील किंवा राजव असतील तेव्हा वैयक्तिक फॅमिलीवरती बोलतात कारण वेळोवेळी तुम्ही त्यांना मोठं केलेलं आहे प्रत्येक इलेक्शन त्यांना मोठं केलेलं पण ते अचानक असं व्यक्तिंगत फॅमिलीवर तुमच्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाही नाही पण व्यक्तिंग प्रश्न तुम्ही विचारला आणि त्याचं उत्तर तुम्ही दिलं त्याचा विषय संपला व्यक्तिंगत टीका करणं योग्य आहे का असं ती जनता ठरवाल नसतो तुम्हाला योग्य वाटत ना <laughs> <laughs> राज्यातील महत्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला ला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा